नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मस्त आपण पौष्टिक अशी बाजरीची खिचडा बनवणार आहोत. मी इथे एक वाटी, छोटी एक वाटी मी बाजरी घेतलेली आहे आणि ती छान आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. छोटी ही एक वाटी मी घेतलेली आहे आणि ही आता आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे बाजरी. ही बघा, छान मी 2-3 पाण्याने बाजरी धुवून घेतलेली आहे आणि आता ही आपल्याला थोडंसं पाणी घालून बाजरी एक अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायची आहे आणि मग पुढच्या कृतीकडे वळायचं आहे. तर ही मस्त मी अशी 2-3 पाण्याने धुवून ठेवलेली आहे आणि याच्यात पाणी घातलेलं आहे भिजण्यासाठी. तर आता आपण एक अर्धा तासाने बघूया. ही पहा, अर्धा तास झालेला आहे आणि आपली बाजरी छान अशी अर्धा तास पाण्यामध्ये भिजल्यामुळे ती छान अशी वर फुलून आली आहे. आणि हिला मी परत धुवून घेतलं आणि परत पाणी बदललेलं आहे. आता ही आपल्याला काय करायचं आहे, याचं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला ज्वारीचं. आपण हे सगळं पाणी काढून घेतलं आहे गाळणीमध्ये. ही ज्वारी आपल्याला ओली नाही ठेवायची, कारण आपल्याला परत ही जरा कुटून घ्यायची आहे किंवा आपण मिक्सरला थोडी जाडसर आपल्याला दळून घ्यायची आहे. आता ही आपण एका छान कॉटनच्या कपड्यामध्ये जरा सुकायला ठेवूया. मी आता इथे कॉटनच्या कपड्यावर अशी जरा पसरून घेते, त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. एक 5-7 मिनिटं आपण त्यांना इथे आपण फडक्यावरच ठेवूया आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. हे बघा, एक 5-7 मिनिटं छान आपली बाजरी मस्त वाळलेली आहे, कारण त्याच्यातलं पाणी कमी झालेलं आहे. आपण एक फडक्यामध्ये छान तिला सुकवलेली आहे. जास्त वेळ नाही, एक 5-7 मिनिटं आपण बाकीची तयारी होईपर्यंत बाजरीतलं पाणी सगळं निघून जातं. आता काय करायचं, ही बाजरी आपल्याला मिक्सरमध्ये किंवा तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर त्याच्यात कुटून घ्यायची आहे. तर मी आता ही काय करते, ही मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करायची आपल्याला आणि मग हे करायचं. जर तुम्ही एकदम फिरवला तर त्याची पीठ होऊन जाईल, तर आपल्याला पीठ नाही करायची, आपल्याला जाडसरच कुटून घ्यायची आहे ती मिक्सरला. म्हणजेच आपल्याला चालू बंद चालू बंद करून मिक्सरमधून ती वाटून घ्यायची आहे आणि एकदम फिरवलं तर त्याचं पीठ होऊन जाईल, म्हणून आता मी चालू बंद करून मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला जाडसरच ठेवायचे आहे, कारण ते बाजरीच्या वरचं जे साल असतं ना ते दाताखाली आल्यावर शिजल्यावर ते व्यवस्थित लागत नाही. आता ही आपल्याला थोडीशी चाळून घ्यायची, जेणेकरून त्याचं वरचं जे साल आहे ना ते चाळणीतून निघून जाईल. मी अशा प्रकारे याच्यामध्ये चाळून घेते, जेणेकरून आपल्या बाजरीचं वरचं साल आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे.
किंवा तुम्ही पाकडून पण घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे आपलं छान असं चाळून झालेलं आहे आणि वरचा कोंडा मी सगळा काढून टाकलेला आहे. हे बघा, चाळणीत मी सगळा कोंडा काढून टाकलेला आहे. किंवा तुम्ही मिक्सरला नाही लावलं आणि खलबत्त्यात कुटून घेतलं आणि पाकडून घेतलं आणि वरची सालं सगळी काढून टाकली तरी चालेल. आणि हे असं आपण करून ठेवलं ना जास्त बाजरीचं अर्धा किलोचं वगैरे, तर हे मी छान आपलं फ्रीजमध्ये छान राहू शकतं ना, आयत्या वेळी खिचडी होऊ शकते. तर आता त्याच्यासाठी आपल्याला मी ज्या वाटीने मोजलं होतं की एक वाटी आपली बाजरी होती, तर त्याच वाटीने मी अर्धा वाटी मूग डाळ घेतलेली आहे. इथे तुम्ही हिरव्या सालाची मूग पण हिरवे मूग पण घेऊ शकता मोडाचे. आता इथे मी मूग डाळ घेतलेली आहे. तर आता आपण पुढचे तयारी लागूया. तर त्यासाठी मी आता इथे काय केले, बाजरी सुकेपर्यंत मी फोडणीची पण तयारी केलेली आहे. इथे काय केलेलं आहे, इथे मी ही लाल मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. ही तिखट आहे. इथे 2 कांदे कापून घेतलेले आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, त्याच्यानंतर इथे आपले काजू आहेत, हिरवी मिरची मी एक घेतलेली आहे, गाजर आहे. याच्यात तुम्ही आणखीन कुठल्याही भाज्या घालू शकता. आता मी वाटाणा पण थोडासा घालणार आहे हिरवा. आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. आता ही आपण खिचडी कुकरमध्येच करतोय, तर आता आपण जिरं घालूया पहिल्यांदा. कांदा घालायचा आपल्याला. आता आपण एक एक फोडणीचं साहित्य घालूया. बटाटा घालूया. तुम्हाला जर बटाटा नको असेल, नाही घातला तरी चालेल, पण याला तुपाचीच फोडणी द्यायची, म्हणजे खिचडी आपली छान होईल. त्याच्यानंतर इथे जायपत्री टाकायची आहे, तेजपान. फोडणीतच आपल्याला 3 मिरी आणि 3 लवंगा घालायच्या आहेत. आता इथे तुम्ही बाजरीची जी बाजरी आपण छान भरडून घेतली आहे ती बाजरी आणि मूग तुम्ही आधी लावून कुकरला शिट्ट्या करून पण हे भाज्या शिजवून त्याच्यामध्ये पण घालू शकता किंवा या पद्धतीने पण करू शकता. आता आपल्याला एक एक साहित्य घालायचं. टोमॅटो घालायचा आहे, कढीपत्ता, काजू, मिरची, नंतर गाजर. गाजर जरा मोठ्या फोडी करायच्यात. छान हे सगळं परतून घ्यायचं आपल्याला. आता याच्यात जे तुम्हाला नको असेल ते नाही घातलं तरी चालेल.
आपल्याला इथे कापलेलं मी बारीक पातळ कापून आलं पण घेतलेलं आहे, ते पण मी घालते. त्याच्यानंतर आपण इथे मिरचीचं वाटण केलेलं आहे, मिरची आणि लसूण, ते पण घालते. तुम्हाला ही लाल मिरची नको असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेसा आणि ठेसा घालू शकता. म्हणजे हिरव्या मिरचीमध्ये लसूण, आलं आणि मिरची असं घालू शकता. आता ह्याच्यात जर कोणाला बटाटा नको असेल तर नाही घातला तरी चालेल. आता इथे मी मटार घेतलेला आहे, वटाणा, तो पण आपण घालायचा, ओला वटाणा. आपली खिचडी ही पौष्टिक होणार आहे एकदम. आणि तुम्ही ती भरड करून ठेवली फ्रीजमध्ये की छान कधी पण आयत्या वेळेला तुम्हाला करता येईल. एक 8 दिवसाची करून ठेवलीत ना तर ती छान तुम्ही कधी आयत्या वेळेला खिचडी करू शकता ही. आणि याच्यात आपल्याला तांदूळ वापरायचं नाहीये. छान आपल्याला शिजवून देऊया थोडा वेळ. आता आपल्याला याच्यात थोडी हळद घालायची आहे. त्याच्यानंतर गरम मसाला घालायचा आहे थोडा. आणि हिंग घालायचं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपल्या खिचडीला किती मीठ लागेल त्या अंदाजाने आपण मीठ घालायचंय. आता ही जी आपण ज्वारी बाजरी भरडून घेतली होती ती घालायची. अशीच तुम्ही ज्वारीची पण करू शकता, पण ज्वारीला आहे ना, ज्वारीला रात्रभर भिजत घालायचं आणि मग ती सकाळी छान स्वच्छ पुसून त्याची भरड काढून घ्यायची आणि ती पण तुम्ही अशीच खिचडी करू शकता किंवा दोन्ही मिक्स भरड करून ठेवली तरी तुम्हाला ती खिचडी छान होईल चवीला. आता याच्यामध्येच आपल्याला मूग डाळ पण घालायची आहे. आपण याच्यात तांदूळ घालणार नाहीये. आणि याच्यामध्ये आपण आता हे आपलं 1.5 वाटी झालेलं आहे, म्हणजे मूग डाळ अर्धी वाटी आणि 1 वाटी ज्वारी बाजरीची भरड, मी ज्वारीच बोलते, बाजरीची भरड, हे सगळं 1.5 वाटी झालेलं आहे आपलं. तर याला आपण पाणी जवळजवळ दुप्पट तिप्पट घालायचं, म्हणजे जवळजवळ आपलं एक 3.5 ग्लास आपण याला पाणी घालणार आहोत, कारण शिजायला वेळ लागतो ह्याला ज्वारीला. आणि जर तुम्हाला असं वाटलं की घट्ट होते तर तुम्ही आणखीन गरम पाणी करून घालायचं. याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे.
थोडीशी आपण कोथिंबीर पण घालूया. तुम्हाला वाटलं की पाणी कमी पडतंय तर गरम पाणी परत उकळून तुम्ही घालू शकता, कारण बाजरी पाणी शोषून घेते आणि मग ती घट्ट होते. त्यामुळे जर तुमची करून खिचडी झाली घट्ट तर तुम्ही थोडं गरम पाणी वापरायचं आहे. आणि मी थोडासा किचन किंग मसाला घालते, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. आता याच्यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. मी 3.5 ग्लास गरम पाणी घालणार आहे. आणि जर तुम्ही कढई शिजवणार असेल तर एक छान म्हणजे असं मध्ये मध्ये सतत असं हलवत राहायचं, कारण बाजरी तळाशी लागते. थोडीशी मी हळद अजून घालते, मला थोडी हळद कमी वाटते, तर मी थोडीशी हळद अजून घातलेली आहे. छान आता आपल्याला झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या जवळजवळ 5-6 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. एक 5-6 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत कुकरच्या. आता आपल्या 5 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर पूर्णपणे थंड होऊन दिलेला आहे. आता आपण खोलून बघूया आपली बाजरीची खिचडी कशी झालेली आहे. आ हा हा हा, खूप छान झालेली आहे. आणि तुम्ही टोपात शिजवली तरी चालेल, कुकरला शिजवली तरी चालेल, फक्त पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. हे बघा, खूप सुंदर झाली आपली बाजरीची खिचडी आणि पौष्टिक पण झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही ज्वारीची पण करू शकता. आता इथे जर तुम्ही घट्ट केली, घट्ट ही थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर थोडी घट्टच होणार आहे. खूप घट्ट झाली तर तुम्ही थोडंसं गरम पाण्याचा वापर करा. तर मी इथे 1.5 वाटीला म्हणजे 1 वाटी आपली बाजरी होती आणि छोटीशी वाटी घेतली होती मी 1 वाटी, आणि अर्धी वाटी मी मूग डाळ घेतली होती. तर त्याला मी साधारण 5 ग्लास पाणी घातले आहे, त्यामुळे ती एकदम व्यवस्थित झाली. आणि जर तुम्हाला असं वाटलं की आपली सुकी होते तर तुम्ही गरम पाणी थोडंसं घालू शकता. किंवा दुसरी एक पद्धत आहे की तुम्ही बाजरी आणि मुगाची डाळ एकत्रच कुकरला लावून घ्या, चांगली घोटून घ्या आणि मग फोडणी घातली तरी चालेल. अशा दोन्ही पद्धतीने केली तरी चालेल. आता ह्याच्यावर काय करतात की तूप परत तूप कडल्यामध्ये तापवून लाल मिरची, लसूण वगैरे घालतात आणि वरून फोडणी तडका देतात. तर आपल्याला तडक्याची काही गरज नाही, कारण आपण तूप घातलेलं आहे व्यवस्थित फोडणीमध्ये. फक्त आता आपल्याला थोडंसं वरून घेताना खाताना जरा आपण तूप घालूया, पण आपण फोडणी वगैरे नको करूया, कारण अशीच ती छान लागणार आहे. बघा किती सुंदर. आणि ही काय होतं माहिती, थंड झाल्यानंतर ती घट्ट घट्ट होत जाते आणि ही गरम गरमच खायची. आता ही खायची कशाबरोबर, तर ही खायची एक तर तुम्ही हे करा, कढी करा किंवा लिंबाचं लोणचं घ्या, पापड घ्या, कशाबरोबर पण खाऊ शकता किंवा तुम्ही नुसतीही खाऊ शकता. तर आता आपण ही मस्त डिशमध्ये काढूया. ही बघा मस्त मी बाउलमध्ये काढून आणलेली आहे. जे जी ती थंड होईल ते ती घट्ट होईल. आता याच्यात आपल्याला मस्त असं तूप घालायचं आहे गाईचं, किंवा तुम्ही फोडणी पण घालू शकता, परत लसूण आणि तुपाची वरून फोडणी पण देऊ शकता. इथे आता मस्त मी तूप घातलेलं आहे वरून आणि जशी ती घट्ट होईल तशी ती आळत जाते. आणि कोथिंबीर, याच्यावर तुम्हाला लिंबू पिळायचं तर तुम्ही लिंबू पण पिळू शकता. आता मी तुम्हाला सांगते ती कशी झालेली आहे, खाऊन बघते मी. याच्यावर छान लिंबू पिळू शकता तुम्ही. मस्त आपण काजू बिजू सगळे घातलेले आहेत. हे बघा, खूप गरम आहे. मी टेस्ट करते आणि सांगते कशी झाली ती. एकदम मस्त झालेली आहे, वाटत पण नाही ती बाजरीची खिचडी आहे. बाजरा त्याला खिचडाही म्हणतात, पण बाजरीची खिचडी पूर्वीच्या काळी आमच्या इकडल्या जुन्नर पुणे साईडला भात करत नव्हते, मग ते असं बाजरीच्या ज्वारीच्या कण्या करून अशी खिचडी मस्त बनवायचे आणि खायचे. त्याचे किंवा तुम्ही किंवा आमच्याकडे आंबील पण हा प्रकार व्हायचा ज्वारीचा वगैरे. आणि भात त्या साईडला जास्त व्हायचा नाही, त्यामुळे असं बाजरीच्या कण्या वगैरे करून छान असं खिचडी बनवली जायची. छान तुपाबरोबर ती तुपाची फोडणी देऊन मस्त ती खाल्ली जायची. आणि गरमागरम इतकी टेस्टी लागते की मस्तच लागते. तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. याच्यात मी ज्या भाज्या घातल्या त्याच्यापेक्षा तुम्ही अनेक वेगळ्या पण भाज्या घालू शकता, फ्लावर घालू शकता आणि कोबी घालू शकता आणि वेगळं काही काही तुम्ही पालेभाज्या, मेथी घालू शकता. अशी पौष्टिक आपली ही खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर नक्की लाईक शेअर करा. स्नेहलता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कशी झाली ती मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना पण पाठवा. मग बघताय काय, घ्या करायला बाजरीची खिचडी.